परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Nanded परिक्षेत्रात हातभट्टी व रसायनाचा नाश, त्याचप्रमाणे अवैधरित्या दारूची वाहतूक व विक्री रोखण्यासाठी 8 जून 2025 रोजी परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यात एकाच वेळी मास रेडचे आयोजन करण्यात आले होते. परिक्षेत्रातील नांदेड, लातूर, परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यात मास रेड दरम्यान जी कार्यवाही करण्यात आली, त्यात जवळपास 115 केसेस, सहभागी आरोपींची संख्या 115, हातभट्टी दारू 2170 लिटर, दारूचे रसायन 1066 लिटर, देशी दारू 1516 बॉटल, विदेशी दारू 119 बॉटल, सिंधी 535 लिटर. नांदेड परिक्षेत्रात जी कार्यवाही करण्यात आली, त्यात 70 अधिकारी व 280 अंमलदार यांनी मिळून ही कार्यवाही केली. यामध्ये 4,26,375 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. परभणी परिक्षेत्रात 46 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. हातभट्टी दारू 286 लिटर, दारूचे रसायन 1218 लिटर, देशी दारू 411 बॉटल, एकूण 1,72,795 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. परभणी जिल्ह्यात 23 अधिकारी व 168 अंमलदार यांनी मिळून ही कार्यवाही केली. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यात 27 आरोपी मिळून आले. हातभट्टी 42 लिटर, दारूचे रसायन 35 लिटर, देशी दारू 336 बॉटल, एकूण 37,970 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यात 40 अधिकारी व 122 अंमलदार यांनी मिळून ही कार्यवाही केली. लातूर जिल्ह्यात 67 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. हातभट्टी दारू 462 लिटर, दारूचे रसायन 577 लिटर, देशी दारू 668 बॉटल हा मुद्देमाल जवळपास 1,38,675 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
त्यात 128 अधिकारी व 129 अंमलदारांचा सहभाग होता. सदर कार्यवाही नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, लातूरचे पोलीस अधीक्षक सौम्य मुंडे या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अपर पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस उपअधीक्षक, संबंधित पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, अंमलदार यांच्यासह स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी व अंमलदार यांचा या कार्यवाहीत समावेश होता. सदर कार्यवाहीत परिक्षेत्रातील 161 अधिकारी व 699 अंमलदार सहभागी झाले होते. चारही जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी मास रेड दरम्यान 255 गुन्हा दाखल केला असून 7,75,675 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांद्वारे मुख्यमंत्र्यांना निवेदन. दिनांक 9 जून 2025 रोजी परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वीर वारकरी सेवा संघ प्रणित राष्ट्रज्ञान फाउंडेशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातल्या सर्व पालखी दिंड्यांना व दिंडी चालकांना आर्थिक मदत 20,000 रुपयांऐवजी 50,000 रुपये देण्यात यावे. पालखी सोहळ्यात पायी चालणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांना अपघात विमा व आरोग्यासाठी आर्थिक मदतमध्ये वाढ करावी. वारकरी, कलावंत व सर्व भजनी मंडळींना आर्थिक मानधन लागू करावा व तात्काळ करावा, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर नितीन जाधव गोगलगावकर व आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. चरस गांजाच्या विक्रीवर पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. सेलू शहरातील सातोना रोडवरील हरिओम नगर, नूतन महाविद्यालय परिसर, जायकवाडी वसाहत तसेच सागवान बन, शमशानभूमी, मारवाडी गल्ली आणि जिंतूर नाका परिसर नशेच्या जाळ्यात अडकलेला आहे. या परिसरात सायंकाळी 7 ते 9च्या दरम्यान तरुणाच्या टोळ्या नशा करताना दिसत आहे. यामध्ये कॉलेज तरुणाचाही समावेश असून काही विद्यार्थीही या नशेच्या आहाराला बळी पडले आहेत. यामध्ये फक्त चरस गांजाच नाही तर अफीम, सुलोचन अशा मादक पदार्थांचा उघडपणे खरेदी व विक्री होत आहे. युवा पिढी उद्ध्वस्त होत असून पोलीस प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. जिंतूर जालना रोडवर अपघात. 7 जून रोजी दुपारी 3च्या सुमारास जिंतूर जालना रोडवर दुचाकी MH 22 J 2566 चालकाने मेहबूब हबीब साहब मन्यार, वय 50 वर्षे यांना मागून धडक दिली. त्यांचा उपचार जिंतूर येथील शासकीय रुग्णालयात करण्यात आला. तेथून पुढील उपचारासाठी परभणी येथे व नंतर नांदेड येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. मेहबूब साहेब गंभीर जखमी असल्यामुळे उपचारादरम्यान 8 जून रोजी सकाळी 7:30च्या सुमारास मृत्यू झाला.
या अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दुचाकी चालकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे ईदगाह मैदानात कुत्रा आल्याने प्रार्थनेत अडथळा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. एमडीओ संघटनेकडून महानगरपालिका प्रशासनाचा निषेध. बकरी ईद निमित्त परभणी येथील ईदगाह मैदान, जिंतूर रोड येथे ईदच्या हजारो भाविकांनी उत्साहात अदा करून साजरी केली. परंतु जिंतूर रोड येथील ईदगाह मैदानावर बकरी ईद नमाज अदा करताना मोकाट कुत्रा समोरून आल्याने प्रार्थनेत महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे अडथळा निर्माण झाल्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाल्याने प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केले जात आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना एमडीओ संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. परभणी ईदगाह मैदानावर नागरिकांच्या सोयीसुविधा व सुरक्षिततेसाठी महानगरपालिका व वक्फ बोर्डाकडून लाखो रुपये खर्च केले जाते. ईदगाह मैदानावर चारही दिशेने पोलीस कर्मचारी व महापालिकेचे म्हणावे तेवढे मनुष्यबळ चोख बंदोबस्त असताना हा मोकाट कुत्रा आलाच कसा? या निंदनीय घटनेस जबाबदार कोण? जर यावेळी मोकाट कुत्र्यामुळे हजारोंच्या संख्येने लहान मोठ्या नागरिकांमध्ये गोंधळ उडवून अप्रिय घटना घडली असती तर याला जबाबदार कोण? यावेळी बंदोबस्त देखरेख करणाऱ्यांवर कारवाई करावी. या प्रकरणी महानगरपालिका व वक्फ बोर्डाचा जाहीर निषेध निवेदनातून व्यक्त करण्यात आले. यापुढे अशा निंदनीय प्रकारच्या घटना घडू नये म्हणून जिल्हा प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या स्तरावरून महानगरपालिका प्रशासनास पत्रकान्वये कळविण्यात यावे, असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर यांची स्वाक्षरी आहे. पाथरीजवळ राष्ट्रीय महामार्गावर अपघात. पाथरी शहराजवळील आष्टी फाटा येथील हॉटेल कृष्णा आणि नायरा पेट्रोल पंपाजवळ सोमवार 9 जून रोजी दुपारी 3:15च्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 वर ट्रक, पिकअप आणि दुचाकीचा अपघात घडला. या तिहेरी अपघातामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. एक किरकोळ जखमी झाला आहे. पाथरीहून माजलगावकडे जात असलेल्या ट्रक क्रमांक NL 01 AC 4255 हा नायरा पेट्रोल पंपाजवळ पोचला असताना विरुद्ध दिशेने आलेला पिकअप MH 14 LL 5708 ने ट्रकला धडक दिली. अपघातानंतर पिकअप पलटी झाली. त्याचवेळी पाठीमागून आलेली दुचाकी MH 23 BB 8143 ही अपघातग्रस्त वाहनांवर आदळली. या अपघातात दुचाकीवरील दोघे आणि पिकअपमधील चालक गंभीर जखमी झाले आहेत, तर ट्रक चालक किरकोळ जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी तात्काळ ग्रामीण रुग्णालयाला कळविले. घटनास्थळी रुग्णवाहिका पाठविली.
जखमींना उपचारासाठी परभणीला हलविण्यात आले आहे. अपघातानंतर वाहने रस्त्यावर असल्याने वाहतूक ठप्प झाली. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. अपघातातील जखमींची नावे मात्र समजू शकली नाही. आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.